शिवसेनेची झालं मंचावरील शिवसेनेचे सर्व नेते आणि आपण मगासपासून आमची जी भाषणं ऐकत बसलेला आहात फार मोठ्या सहनशीलतेनं असे सर्व शिवसैनिक बंधू बघले प्रत्येकजण सांगतोय मला राऊसाहेबांचं भाषण ऐकायचं आणि मी सांगतो अरे आज मला बोलायचं नाही आणि कोणी शक्यतो आज बोलूच नका आज शिवसैनिकांना बोलू द्या पण आज जी मोहीम आम्ही सुरू केलेली आहे त्या मोहिमेचा पहिला दिवस किंवा पहिली स्वारी ही ठाण्यावर आहे आणि प्रवेश केला ठाण्यामध्ये नेहमीप्रमाणे आमच्या राजन विचारे साहेबांनी स्वागत केलं आनंदनगर नाक्यावर आणि मी सांगितलं की आता परत एकदा आपले जुने दिवस वैभवाचे इथे सुरू झालेले आहेत ते मी नाक्यावर आलो धर्मवीर आनंद यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी आम्ही सगळे आलो तर समोर जो पूर्वी आनंद आश्रम होता पण आता नाही तिथून एक पाच पंचवीस लोक बाहेर आले त्यात महिला जास्त होत्या गद्दारांना महिला पुढे करायची सवय असते कधी <laughs> आणि आम्हाला घोषणा आमच्या विरोधात घोषणा तुमच्या बापाचा खातो काय आम्ही मला म्हणायला लागले आमच्या लोकांना म्हणायला लागले मग हा शब्द आपण वापरला तर आपल्याला भडवे म्हटले आपल्याला भडवे म्हटले हे भडवे आहे शब्द काय हो आम्ही भडवे आहोत निष्ठावान बाळासाहेब ठाकर्यांच्या विचारांचे खरे वारसदार आणि वाहक नुसते होर्डिंगवर लावतायत ना बाळासाहेब ठाकर्यांचे खरे वारसदार हे हे खरे वारसदार कुठे जन्म घेतला यांनी वारसदार म्हणून नाही बहुतेक यांचा जन्म गुजरातला झाले चेक करा इकडे जर जन्म झाला असता खरोखर शिवसेनेमध्ये गुवाहाटीला जाणजे मला वाटतं शंभर रेडे कापल्या तेव्हा एक जालमाला आला शंभर रेडे जेव्हा कापले तेव्हा एक जालमाला आम्हाला काय सांगताय तुम्ही ठाणेकरांना गद्दारी काय निष्ठा काय निष्ठा काय आहे हे ठाणेकरांना महाराष्ट्राला वारंवार वार दाखवून दिलेलं आहे आज तुम्ही फक्त निवडणुका जिंकलेला आज तुम्ही फक्त निवडणुका जिंकलेला पण ही तुमची जिंकलेली शेवटची निवडणूक आहे लक्षात घ्या आणि हे सांगण्यासाठी आम्ही सगळं इथे आलो आम्हाला तुम्हाला हेच सांगायचं की आपण निष्ठेन उभा लढतो हेही दिवस जातील हेही दिवस जातील आणि पुन्हा एकदा या ठाण्यावर सुरुवात आपल्या विजयाच्या शिवसेनेची ठाण्यातूनच झालेली आहे आणि इतिहासाची पुनरावृत्ती होते लक्षात घ्या इतिहास असा एक वर्तुळ पूर्ण करतो आणि पुन्हा तिथेच इतिहास येतो आणि तिथून परत नवा इतिहास लिहिला जातो तो नवा इतिहास या ठाण्यातूनच लिहिला जातो मग अशी आपण म्हणालात त्याला पकडून आणतात त्याला पकडून आणतात विचारे आपण म्हणाला एक दिवस एकनाथ शिंदर आपण लोक पकडून आणतील <laughs> याला घेता का तुमच्या पक्षा यांना प्रवेश ठवले आहे त्याच्या गेल्यात सगळे हे सगळे लाभार्थी हे दरप लोक आहेत ते, ते घाबरून पळून गेलेले ह्यांच्याकडे फार मोठा विचार नीतिमत्ता स्वाभिमान अभिमान हे औषधाला जरी असतं तरी त्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाशी इतकी बेमानी केली नसती अमित शहा आणि नरेंद्र मोदींना हवा आहे ही शिवसेना फुटलेली फोडलेली त्यांना हवी होती शिवसेना फोडली हे त्यांचं स्वप्न होतं शिवसेना फोडण्याचं आणि म्हणून त्यांनी ह्या जे कमजोर कडी जी होती दरपो त्यांना हाताशी पकड आणि आपला पक्ष फोडणार पाहू ना किती दिवस टिकतात ते राजकारणामध्ये आम्हालाही आमचे केस पांढरे झाले आम्ही पण कलर लावून फिरतो आता म्हणा आम्ही फिरतो तुम्ही दाढीला लावता आम्ही डोक्याला दाढीला हलक्यात घेऊ नका आम्ही हलक्यातच घेतो तुम्हाला आम्ही हलकातच घेतो आम्हाला तुम्हाला काय वजनदार समजण्याचं आम्हाला कारण नाही सगळं तुमचं आम्ही आमच्या समोर डोळ्याने पाहिलेलं आहे पण शिवसैनिकांना ही वेळ आता सुरू झालेली आहे लढाईची ही वेळ आहे झाला लोकसभा झाली विधानसभा झाली आता महानगरपालिका आली शिवसेनेची सुरवात इथून नगरपालिकेपासून झाली आणि नगरपालिकेपासूनच आम्ही पुन्हा आमच्या विजयाला सुरुवात करू पैशाची मस्ती कोणाला आहे लुटलेल्या पैशाची मस्ती आम्हाला दाखवू नका आम्ही जर लुटायला सुरुवात केली तर पहिले तुमच्या कमरेवरचे कपडे लुट तिथून सुरुवात करू तुमच्याकडे काही नाही आहे अबरू गेलेलीच आहे तुमची हा महाराष्ट्र फार मोठा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण नाव सांगतो हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी या महाराष्ट्राला स्वाभिमानी महाराष्ट्र अशी ओळख या देशात निर्माण केली आणि आपण माती खाल्ली पुरा नाम में मिलाने की कोशिश कर पण मी इतकंच सांगेन आजही छत्रपती शिवाजी महाराजांच्या महानिर्वाणानंतर आणि छत्रपती संभाजी राजांच्या निर्घृण हत्येनंतर मोगल औरंगजेब आनंदानं बेहोश होऊन नाचायला लागले की आता महाराष्ट्र आमच्या हातामध्ये आला आता महाराष्ट्राला राजाच राहिला नाही या महाराष्ट्राला राजा नाही व राजाची हत्या केली राजाला आम्ही मारून टाकलं पण तसं झालं नाही संभाजी राजांच्या मृत्यूनंतर सुद्धा हा महाराष्ट्र पंचवीस वर्ष लढत राहिला झुंजत राहिला आणि शेवटी त्या औरंगजेबाचं खडग आपण या महाराष्ट्रातच बांधलं हा इतिहास आहे जे आमच्यावर चाल करून आलेले आहे त्यांनी हा राज्याचा महाराष्ट्राचा इतिहास जरा समजून घेतला पाहिजे हा मराठ्यांचा इतिहास आहे हा गद्दारांचा इतिहास नाहीये एकनाथ शिंदे हे कालपर्यंत आपल्या सगळ्यांचे सहकारी होतो त्यांच्या सुखदुःख संकटामध्ये आम्ही त्यांच्या सोबत राहिलेलो हो। आहोत आम्ही त्यांना अनेक गोष्टी समजून सांगितल्या बाबा घाबरू नकोस तुला कोणी हातामध्ये बेड्या घालून मोदी आणि शाह नाही घेऊन जाणार पण शेवटी शरीर वाघाचं आणि काळी धुंद्राच <laughs> शरीर वाघाचं असलो अशी आयाळ असली तरी काळी धुंद्राचा असल्यावरती माणूस काय करणार पर या असं पिठावर वाघ दसलेले आहेत खरे वाघ समोर छावे बसलेले आहेत छावे <प्रावाँ> आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि मातोश्रीवरती मातोश्रीवर आमचा सेनापती बसलेला <प्रावाँ> अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आग लावण्याची ताकद आमच्यामध्ये आजही आहे सत्तेची मस्ती आम्हाला दाखवू नका अशा अनेक सत्ता आल्या आणि गेल्या तेव्हा सत्तेची मस्ती आम्हाला दाखवू नका शिवसेना ही सत्तेसाठी जन्माला आलेली नाही तर शिवसेना हीच एक सत्ता आहे लक्षात घ्या शिवसेना हीच एकता आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवल्या नेत्यांनी ठरवलेलं आहे आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जायचं जा। गावागावात जायचं जा। आणि ही शिवसेनाची आमची चोरीला ने नेण्याचा प्रयत्न शिवसेना अजिबात चोरलेली नाही भास्कर साहेब चोऱ्या माऱ्या अशा पाकिट माऱ्या होत असतात आणि पाकिट मारी आहे गर्दीमध्ये शिरून पाकिट मारतात चेन मारतात डाके दरोडे कसे घालायचे याचं ट्रेनिंग आम्ही तुम्हाला देऊ भविष्यात नाही तुम्हाला रस्त्यावर आणलं आणि जशी चोरांची झिंड काढतात पोलीस रस्त्यावरून तशी गतारांची झिंड या ठाण्यात नाही निघाली तर बाळासाहेब ठाकरेंचं आम्ही नाव सांगणार मनामध्ये जिद्द ठेवा की येणारा काळ आपला आहे येणारं भविष्य आपलं आहे ही जिद्द आपण ठेवली पाहिजे विचारे ठाण्यामध्ये उत्तम काम करतात केदारने हे उत्तम काम करतात तरी त्यांचा पराभव झाला पण हा पराभव अंतिम नसतो जिथे विजय टिकला नाही देवांचा hmm? देवांचा विजय टिकला नाही देवाने सुद्धा अनेक विजय प्राप्त केले होते पण कुणीतरी येऊन त्यांचा पराभव केला देवांचा नाही देवाना बंदिवान केले याचा अर्थ काय देव कायमच्या पराभव झाला देवाने शेवटी रावणांचा कंसाचा राक्षसांचा वध केला आणि देव पुन्हा विजयी झाला मथुरेवर स्वारी केली जरासंधानं एकवीस लक्ष सैन्य हो। मथुरेवर त्याआधी जरासंधाचा पराभव सव्वीस सो वेळा केला होता कृष्णानं <laughs> पण एकदा कृष्णाचा पराभव झाला कृष्ण पळून गेला मथुरे तिथल्याला पळून जावं ला। लागलं म्हणून कृष्णाला रणछोडदास म्हणतात रणछोडदास का म्हणतात कृष्णाला त्या रणातून तात्पुरती माघार तात्पुरती माघार घ्यावी लागली सोडून कृष्णाला जावं लागलं म्हणून त्याला देवाला रणछोड दास म्हणतात आज आमचा तात्पुरता पराभव पण पर शेवटी कृष्णानं महाभारत जिंकलं कृष्णानं फक्त गीता सांगितली नाही तर कृष्णानं महाभारत घडवलं आणि विजय प्राप्त केला कुरुक्षेत्रावरती शेवटी सत्य आणि धर्माचा भगवा ध्वज फडकवला हीच ताकद या शिवसेनेमध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेने किंवा मित्रांनो जास्त भाषण आम्ही केलं तर आम्हाला भाषण माफिया म्हणतील आम्ही गीता सांगायला आलेलो नाही तर अर्जुनाप्रमाणे आम्हाला लढायचं आहे हे सांगण्यासाठी आलो तेव्हा शिवसैनिक महिला असतील तरुण असतील जुने शिवसैनिक असतील आता ही वेळ लढण्याची आहे ही वेळ संघटना मजबूत करण्याची आहे संघटनेला जास्तीत जास्त वेळ देण्याची आहे शिवसेनेचा कार्यक्रम हा घराघरात पोहोचवण्याची ही वेळ आहे आणि मशाल हीच खरी मशाल हीच खरी शिवसेना हे लोकांच्या मनात बुलवण्याची आहे तेव्हा आजपासून आपण पुन्हा नव्या जमानं कामाला लागू जय हिंद जय महाराष्ट्र